एक भिकारी होता. तो दारोदारी जाऊन भीक मागायचा. कुणी काही दिले तर तो घ्यायचा, अन्यथा फक्त आशीर्वादच देऊन निघून जायचा. एका सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा, पण सावकार मात्र बाहेर आल्यावरती शिवीगाळ करायचा. सावकार भिकाऱ्याला म्हणायचा, जा मर, तू काम का करत नाहीस? आयुष्यभर फक्त भीकच मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा, पण भिकारी फक्त म्हणायचा की देव तुमच्या पापांना क्षमा करो, देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला. बहुधा धंद्यात तोटा झाला असावा. तो भिकारी त्याच वेळेस भीक मागायला आला. सावकाराने रागात थेट त्याच्यावर दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले, तरीही तो देव तुझी पापे क्षमा करो असे म्हणत तिथून निघून गेला. सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थनाच केली. यामागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायला हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली नाही तरी त्याला तो आशीर्वादच देऊन पुढे जायचा. कोणी अपमान केले, शिवीगाळ केली तरी भिकारी एवढेच म्हणायचा, देव तुमची पापे क्षमा करो. आता अंधार पडू लागला. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला. सावकार सुद्धा त्याचे मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती, जी त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि त्याच्याकडे पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकर होती. ती पाहताच म्हातारी म्हणाली, एवढेच आज मिळाले आहे का? आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो, एवढंच मिळालं आहे. कुणी काही दिलं नाही. सगळ्यांनी शिव्या दिल्या, एकाने दगडफेक केली, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापाचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो काही वर्षापूर्वी? आपल्याकडे काहीही नव्हतं. आपल्याकडे सर्व होतं, पण आपण कधीच दान केले नाही. तो आंधळा भिकारी आठवला का? म्हातारीबाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याला त्याची कशी चेष्टा करायचो, भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो, त्याचा अपमान कसा करायचो, त्याला आपण मारायचो आणि कधी ढकलायचोही. म्हातारी म्हणाली. तेव्हा म्हातारा म्हणाला, हो, मला आठवते सगळं. सगळं किती छान होतं आपलं. त्या आंधळ्या म्हाताऱ्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही. प्रत्येक वेळेस त्याला मी त्रास दिला. जेव्हा तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्याशाप दिला. एकदा तर त्याला आपण मारले देखील.
आणि तेव्हा तो भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुझ्या पापांचा हिशोब घेईन, मी नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत. आज त्याच्या शापामुळे आपली ही अवस्था आहे. म्हणून मी कुणाला शापही देत नाही. आपल्या या परिस्थितीसाठी आपणच स्वतः जबाबदार आहोत. माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठावर नेहमी आशीर्वाद असतो, कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणाला द्यायचे नाही. म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यांना देखील आशीर्वादच देतो आणि त्यांच्यासाठी मी देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये, म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात. सावकार चुपचापपणे सर्व हे त्यांचं दोघांचं बोलणं ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजले होते. म्हातारी बाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत ते झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला. सावकाराने 2 भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती. त्याने ती भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात तो म्हणाला की बाबा, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. आजपासून तुम्ही रोज माझ्या घरी येत जा आणि माझ्याकडे येऊन 2 भाकरी आणि भाजी घेऊन जात जा. तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्कीच सांगू शकता, पण कधी उपाशी मात्र झोपू नका. तेव्हा तो भिकारी म्हणाला, देव तुमचे भले करो, आणि तो निघून गेला. माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात, पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार देत असतो, करत असतो. म्हणून फक्त चांगले कर्म करत राहा, चांगले कर्म करा, कारण कर्माचा हिशोब हा कधीच कुणाला चुकत नाही. प्रत्येकाला तो व्याजासकट फेडावा लागतो. तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो. तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला रित करत नाही. कुणालाही तुम्ही कमी लेखू नका, कुणाचीही टर उडवू नका, कुणाची टिंगल करू नका, कुणाच्या गरिबीवरी तुम्ही हसू नका, कोणाला तुम्ही टोचून बोलू नका आणि कधीच कोणाचा पानउताराही करू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणालाही सांगता येत नाही. त्यामुळे जेवढे होईल तेवढे तुम्ही चांगले कर्म करा. तुमचे चांगले कर्म असतील तर देवाला सर्व काही तुम्हाला द्यावेच लागेल. फक्त तुम्ही कर्म चांगले ठेवा आणि महाराजांचे नामस्मरण करा, देवाची भक्ती करा. कारण जो व्यक्ती देवाची भक्ती करतो त्याला त्याच्या आयुष्यात कधीच कशाचीही कमी पडत नाही. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबून हा व्हिडिओ एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे देवाचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होतील, भाग्यवंत ठराल. कोणाच्या तरी दुःखाचे औषध बनण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जखमा तर काय कोणीही देत असतं, बोलून कधी दाखवू नका, फक्त लक्षात ठेवा, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं कधीही चांगलं. काही लोक तर खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं सगळं बोलून सगळ्यांपासून दूर होतो. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती नियंत्रण ठेवा, कारण एकदा का आपल्या जिभेतून तोंडातून शब्द बाहेर निघाला तर काहीही केल्या ते शब्द आपल्याला परत घेता येत नाही. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी तुम्ही विचार केलेले केव्हाही चांगले. चुकीचं वागल्यावर वरच शिक्षा मिळते असं काही नाही. कधी कधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण शिक्षा आपल्याला मोजावी लागते. चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं, त्यांची आठवण काढावी लागत नाही, ते कायमच आठवणीत राहतात. त्यामुळे तुम्ही आठवणीत राहणारे बना. खोटेपणाचे मुखवटे घेतलेली माणसं ही कधीच कोणाची नसतात, ती असतात फक्त आणि फक्त त्यांच्यातल्या स्वार्थी आणि लोभी वृत्तीची. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत नकळत काहीतरी आपल्याला शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, देवाने आपल्याला हे सुंदर आयुष्य दिलेलं आहे, ते तुम्ही दुःखी राहून चिंता करत बसून काहीही होणार नाही. दुःखी आणि चिंतित राहून तुम्ही ते सुंदर आयुष्य घालवू नका. चांगले राहा, समाधानी राहा, आहे त्या परिस्थितीत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर मी स्वामींचा लाडका भक्त राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. श्री स्वामी समर्थ.